वाघ या ठिकाणी मी पाहिलं असेल की मुंबईला जाण्याची तयारी गावोगाव या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि आज आपण आलेलो आहोत वाघ पिंपरी या ठिकाणी. तर मी माझ्या छोट्या छोट्या या ठिकाणी आमच्या मावळ्यांना या ठिकाणी विचारतोय की आपल्याला मुंबईला जायचंय का? किती तारखेला? एक मराठा. त्यामुळं मराठ्यांना मुंबईमध्ये येण्यापासून अडवण्याची भूमिका करणाऱ्यांना वॉर्निंग आहे. वॉर्निंग म्हणायला लागलो तर तुम्हाला सांगू इच्छितो, आमचे लहान आले लेकर तुम्हाला बस झाले, एवढी ताकद आमच्या लहान आले लेकराची. पाहायचा का आवाज एकदा? एक मराठा, एक मराठा. म्हणून
जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो.
आणि त्यामुळं मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांनो आणि मराठ्यांना मुंबईपासून अडवण्याची भूमिका घेणाऱ्यांना विनंती आहे, आमच्या लेकरांचा आवाज बघून या ठिकाणी तुम्ही पळून जाता, एवढी ताकद या ठिकाणी मराठा समाजाच्या लेकरामध्ये आहे. त्यामुळे तुर्तास थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख.